कर्नाटकातील चडचण बँक लुटीतील ऐवज सापडला घराच्या छतावर, दरोडेखोरांच्या शोधात बारा पथके रवाना. कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्यातील चडचण येथील स्टेट बँकेवरील दरोड्याप्रकरणी मंगळवेढा पोलिसांच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे लागले आहेत. त्या आधारे शोध घेत असताना मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावातील एका पडक्या घराच्या छतावर सोन्याचे दागिने आणि रोकड असलेली बॅग सापडली आहे. बँक दरोडा तपासाच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डी या कर्नाटकचे पोलीस अधिकारी आणि मंगळवेढा येथे पोलीस ठाण्यात आले होते. या दरम्यान हुलजंती येथे एका पडक्या घरावर एक बॅग असल्याबाबत स्थानिक नागरिकांना संशय आल्याने त्यांनी पोलिसांना फोनवरून माहिती दिली. त्यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, कर्नाटक पोलीस अधिकारी तत्काळ घटनास्थळी रवाना झाले. त्यांनी ती बॅग उघडून पाहिली असता त्यात सोने आणि रोकड आढळून आले. पंचांच्या समक्ष पंचनामा करून ती बॅग कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली. यामध्ये किती रक्कम आणि सोने आहे याचा तपशील मिळू शकलेला नाही. मात्र या दरोड्यातील बहुतांशी रक्कम आणि सोने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय असं समजत आहे. मंगळवारी सायंकाळी पडलेल्या दरोड्यात बुरखाधारी दरोडेखोरांनी वीस किलो सोने, एक कोटी चाळीस लाख रुपयांची रोकड लंपास केली. त्यांनी पळून जाताना बनावट नंबर प्लेटची कार वापरली. दरोडेखोर पळून जाताना हुलजंती येथे त्यांच्या गाडीने दुचाकीला ठोकरलं. त्यामुळे स्थानिक तरुणांनी त्यांचा पाठलाग केला असता दरोडेखोरांनी गाडी सोडून पळ काढला. त्यानंतर रात्रभर महाराष्ट्र आणि कर्नाटक पोलिसांनी हुलजंती परिसरात शोधमोहीम राबवली. मात्र दरोडेखोरांचा मागमूस लागला नव्हता, तसेच मुद्देमाल हाती लागला नव्हता. कर्नाटक आणि महाराष्ट्र पोलिसांची बारा संयुक्त पथके आरोपींचा तपास करत आहेत. गुरुवारी दुपारी पोलिसांना खबर मिळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिट्टे यांनी हुलजंती येथील त्या पडक्या घरातील सोने आणि पैशाची बॅग जप्त करून कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन केली. मात्र दरोडेखोरांनी कोट्यावधींचा माल लुटून पळताना ही बॅग टाकून दिली की जाणीवपूर्वक गुप्त ठिकाणी ठेवली यावर तर्कवितर्क सुरू झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Jat.